नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर यड्राव येथे हर घर तिरंगा अभियानाचे औचित्य साधून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ व विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. भारतमातेच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेला होता. हातात राष्ट्रध्वज घेतलेले विद्यार्थी, लहानग्यांचे पथक, देशभक्तीपर गाणी, घोषणांनी गावाचा प्रत्येक कोपरा राष्ट्रप्रेमाने न्हालेला दिसून आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले, स्वातंत्र्य दिन हा केवळ उत्सव नसून आपल्या राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव करून देणारा दिवस आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना अभिवादन करावं. देशाबद्दल असणारे प्रेम हे सर्वांसमोर आले पाहिजे, याकरिता आज हे तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दोन महिलांनी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पहलगाम हल्ल्यातील शहीद झालेल्या व्यक्तींना खऱ्या अर्थाने सिंदूर मिशनच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली आहे, असे सांगत सर्वांनी हर घर तिरंगा अभियानात भाग घ्यावा असे आवाहन केले. रॅलीदरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्तान जिंदाबाद अशा देशभक्तीपर घोषणा देत युवक व विद्यार्थ्यांनी परिसरात जोश निर्माण केला. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शशिकांत ढोणे, ग्रामपंचायत सदस्य हरीश नाईक, पोलीस पाटील जगदीश संकपाळ, औरंग शेख, मिथुन बिरंजे, विकास कोकाटे, अभिजित प्रभाकर, राजाराम माने, सदाशिव कोरवी, विनोद माने, रमेश पाटील, रणजित उपाध्ये, केशव धुमाळे, दीपक जुटाळ, प्रवीण निमिष्टे, संभाजी निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कुमार व कन्या विद्यामंदिर दी न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी रॅलीत सहभागी झाले होते. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत राष्ट्रभक्तीची भावना रुजवण्याचा या रॅलीचा उद्देश होता, जो यशस्वीपणे साध्य झाला. ग्रामस्थांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद देत हर घर तिरंगा मोहिमेस पाठिंबा दिला. गावात एकतेचे, राष्ट्रप्रेमाचे व सकारात्मकतेचे वातावरण पाहायला मिळाले. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आज देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे आवाहन केलं होतं की प्रत्येक घरामध्ये तिरंगा लागला पाहिजे आणि त्याची जनजागृती झालीच पाहिजे, या दृष्टिकोनातून प्रत्येक गावागावामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन ह्या ठिकाणी करण्यात आलं होतं. ह्या तिरंगा रॅली आज यड्रावमध्ये या ठिकाणी पार पडली. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी देशासाठी बलिदान ज्यांनी दिलं त्यांना अभिवादन करावं आणि देशाची दे बद्दलची असलेली अस्मिता आणि देशाबद्दलचं असलेलं प्रेम हे सर्वांसमोर आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आजची ही तिरंगा रॅली या ठिकाणी आयोजित झाली आणि संपन्न झाली.
परवाच ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्या दोन महिलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ते ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा काही लोक जे पुलवामामध्ये ज्या पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं हल्ला झाला तिथल्या लोकांना शहीद जे झाले त्यांचा बदला घेण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. दहशतवादी अड्डेसुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. निश्चितपणानं जो कोई बुरी नजर से देखेगा उसको हम ठोकेगा अशा पद्धतीची भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी पंतप्रधानांनी घेतली. त्यांनाच पाठबळ देण्यासाठी, आपल्या भारतीय सैन्याला पाठबळ देण्यासाठी आणि देशाच्या स्वातंत्र्याचा अभिमान आपल्या उरामध्ये ठेवण्यासाठी आजची ही तिरंगा रॅली आहे यड्रावमध्ये पार पडली. निश्चितपणानं ह्या सबंध देशवासियांना, ह्या शिरोळ तालुक्याला आणि यड्राव नगरीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.